शेतकरी मित्रांनो, क्रिश टॉक या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो सहा हजार मिळणार आहे आणि पी एम किसान योजनेचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर या चॅनलवर मिळून जातील. तर पी एम किसान योजनेची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर शेतकरी मित्रांनो पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर क्रिश टॉक या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पी एम किसान योजनेचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात कोणतीही वाढ होणार नाही आणि तुम्हाला दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी म्हणजेच अर्थमं मंत्र्यांनी सांगितलं आहे की तरतूद केलेली आहे गेल्या वर्षी एवढीच आणि म्हणून तुम्हाला केवळ सहा हजारच वा मिळणार आहे, तर एक्स्ट्रा वाढ मिळणार नाही. आणि आपण पाहूया की दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी त्रेसष्ट हजार पाचशे रुपये याची तरतूद केली असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. आणि ही तरतूद गेल्या वर्षी एवढीच कायम ठेवण्यात आली असल्याने योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेत सरकारकडून कोणतीही वाढ करण्यात येणार नाही आणि यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी वार्षिक मदत सहा हजार रुपये एवढीच कायम राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की दोन हजार एकवीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि आणि आतापर्यंत एकवीस हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत. जर ज्यांना मिळाले नाहीत त्यांनी त्वरित जवळच्या कृषी अधिकारी म्हणजे कृषी विभागात तक्रार करायची आहे. जर जर मिळाले असतील तर तुम्हाला आता येणारा जो हप्ता आहे तो बावीसावा हप्ता येणार आहे. तर जो लास्ट जो हप्ता आहे, तर शेतकरी मित्रांनो सांगायचं झालं की लास्ट आपल्याला पी एम किसानचा बावीसावा हप्ता कधी मिळणार आपल्याला प्रश्न पडला असेल, तर तो बावीसावा हप्त्याचा विषयी आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबर रोजी रा जारी केला होता. जसं की शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक एकवीसवा हप्ता आला असेल एकोणीस नोव्हेंबरला आणि यामुळे बावीसवा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात जारी केला जाऊ शकतो. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आनंदाची बातमी आहे, ह्या महिन्यातच तुम्हाला दोन हजार रुपये सहा हजारमधील दोन हजार फेब्रुवारीच्या एंड एंडपर्यंत म्हणजे शेवटच्या आठवड्यापर्यंत मिळून जातील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि गेल्या वर्षी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता जारी करण्यात आला होता. तर अगदी तशाचप्रमाणे तुम्हाला ह्याही वर्षी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये शेवटच्या आठवड्यात फेब्रुवारीच्या तुम्हाला दोन हजारचा हप्ता मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जसं की पी एम किसान सन्मान निधीचा जो आ योजनेचा जो हप्ता लेटेस्ट अपडेट कुठली अजून जर काय माहिती आले तर तुम्हाला लवकरात लवकर लवकर कळवेनच. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी क्रिश टॉक या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.